नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. चाकूचा धाक दाखवून गुंगीचं औषध देऊन सर्रास चोऱ्या केल्या जातात. मात्र काळानुसार हे चोरटेही आता अपग्रेड झाले असून थेटपणे व्यक्तीला हिप्नोटाईज करून चोरी केली जात असल्याचं एक प्रकरण आता उघडकीस आलंय. विशेष म्हणजे या प्रकरणात साधूच्या वेशात फिरणाऱ्या एका चोराला पोलिसांनी अटक केली. पाहूया ते सगळं प्रकरण नेमकं काय आहे. पंजाबमधील दोन चोरटे साधूंच्या वेशात पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यात पोहोचले. काही दिवसांपासून ते त्याच ठिकाणी होते. मनी फर्नेशनाथ आणि अर्जुन साथनाथ अशी दोघांची नावं. निमगाव केतकी येथील संत सावतामाई प्रतिष्ठानच्या व्यापारी गाळ्यातील सचिन धन्यकुमार दोशी यांच्याकडे मनी व अर्जुननाथ हे दोघे गेले. तेथे दोशी हे एकटेच होते. या दोघांनी साधू असल्याचं भासवत त्यांनी दोषींना बोलण्याच्या बहाण्याने कोपऱ्यात नेलं, त्यांना संमोहित केलं आणि त्यांना अंगठ्या काढून पाकिट देण्यास भाग पाडलं. सुदैवानं त्याचवेळी तेथे उत्तम भोंग, तुकाराम भोसले नावाचे दोशी यांच्या ओळखीचे व्यक्ती आले. या दोघांना घडलेल्या प्रकाराचा संशय आल्यानं त्यांनी या दोघांना आत येण्यास मनाई केली. तर त्याचवेळी भोसले यांनी हा सर्व प्रकार मोबाईलमध्ये रेकॉर्ड करण्यास सुरुवात केली. भोसले व्हिडिओ काढत असल्याचं पाहताच दोघांनी चोरी केल्याचा सर्व ऐवज तिथेच टाकून पळ काढला. हे व्हिडिओ आसपासच्या परिसरात व्हायरल करण्यात आले आणि त्यानंतर काही लोकांनी त्यांना ओळखून स्थानबद्ध करून ठेवलं व लगेचच गुन्हा दाखल करून पोलिसांच्या हवाली केलं. संमोहित करून चोरी करण्याचा हा प्रकार उघडकीस येताच संपूर्ण तालुक्यात या प्रकरणाची चर्चा रंगली आहे. इतक्या सहज पद्धतीनं चोरी केली जात असल्यामुळे अशा पद्धतीच्या आरोपींपासून सावध राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. त्याचबरोबर आरोपींना खरंच हिप्नोटाईज करण्याचं शास्त्र माहिती आहे का, हिप्नोटाईज करून चोरी केली जाऊ शकते का, याचा तपास पोलिसांकडून केला जातोय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.